नमस्कार. चला आज पुन्हा भेटूया एक नवीन समीकरण जो आज आता सध्याच्या परिस्थितीमध्ये बारा वर्षाचे त्याग एकचाळीस दिवसाचे जे सुरू आहेत, या एकचाळीस दिवसाच्या आपण त्यागावर चर्चा करूया. कारण त्याग हा सफल करण्याकरिता, आपलं जीवन सफल करण्याकरिता आपण त्याग घडवीत असतो आणि हा त्याग त्यांनाच आहे ज्यांचा यापूर्वी त्याग झालेला आहे. तर यामध्ये जे आता कार्य पकडलेलं आहे त्यागी सेवकांनी, जो बारा वर्षाच्या नंतरचा त्याग आहे आणि जो त्यागी सेवकांनी हा त्याग पकडलेला आहे, या त्यागावर आपण चर्चा करू की या त्याग त्यागात आपल्या किमान आपल्या परमपूज्य Parmatma ek सेवक यांनी सत्तर टक्के सेवकांनी हा त्याग पकडलेला आहे. आणि आज त्यागाची सुरुवात जस्ट चार जुलैपासून झालेली आहे आणि चार जुलैपासून मोजलं चार, पाच, सहा, सात आणि आज जो मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आतापर्यंत आठ. तर या पाच दिवसामध्ये जे माझ्या निदर्शनास आलं ते मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहे. तर आजचा आपला विषय आहे बेचाळीस दिवसाचे जे बारा वर्षाचे बेचाळीस दिवसाचे एकचाळीस दिवसाचे जे त्याग आहेत हे किती टक्के सेवकांचे सफल आणि सेवक हा कशामुळे कशामुळे चुकत आहे यावर आपण आज चर्चा करूया. तर चला आज आपण आपल्या विषयाकडे प्रकाश घालू. तर सेवक बांधवांनो, या पाच दिवसामध्ये माझ्या निदर्शनास आलं की आज माझ्या गावात तकरीबन आम्ही शंभर घरचे सेवक आहोत आणि शंभर घरतून वीस घरच्या सेवकांनी त्यागाचे कार्य पकडलं नव्हतं आणि त्यामध्ये आज या पाच दिवसात किमान माझ्या गावात तकरीबन दहा ते बारा लोक आतापर्यंत त्यागातून मोकळे झाले. आणि ते चुकले कसे, कुठं चुकले, ते काय, कशामुळे गोंधळ झाला त्यांचं, तर त्यावर आपण आज चर्चा करूया. सर्वप्रथम परमपूज्य Parmatma ek सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांनी परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये काही नियम अटी शर्ती दिले आणि त्या अटी शर्तीमधले त्या अटी शर्तीमध्ये काहीतरी चूक झाली आणि त्या कारणास्तव या दहा ते बारा आज माझ्या गावात दहा ते बारा सेवकांची जेव्हा चूक झाली तर समजावं की आपलं मानवधर्म कुठपर्यंत पसरलेला आहे आणि कुठं कुठं लोकांनी त्याग पकडला आहे, तर किती लोकांचं गोंधळ झालं आणि त्यांचा त्याग सुटला असे त्यांना सांगितण्यात आलं, हे गिनती लागू शकत नाही. उदाहरणार्थ जर माझ्या गावात पाच दिवसात आज दहा ते बारा झाले तर इतक्या लोकांमध्ये झालं तर असेलच. तर गोंधळ कशामुळे झालं? तर सेवक बांधवांनो, हा गोंधळ होण्याचं कारण असं आहे, मंडळाने परिपत्रक काढलं आणि सर्व सेवकांनी, त्यागी सेवकांनी यापूर्वी त्याग घडविला आहे, तर काही सेवकांनी यापूर्वी घडविलेल्या त्यागानुसार त्याग घडविण्याचा प्रयत्न केला आणि त्या कारणास्तव त्यांचं गोंधळ उडालं. सर्वप्रथम एकतर मंडळाने आदेश दिला होता की हे त्यागाचे कार्य कोणत्याही मार्गदर्शकाकडून न घेता कोणत्याही मार्गदर्शकाकडून न घेता ही बारा वर्षाचे त्याग आहेत, सरळ मंडळाचा परिपत्रक निघाला आणि त्या परिपत्रकानुसार आपण करावे. दुसरा होता की जर म्हणजे कोणत्याही मार्गदर्शकांनी त्यागाच्या कार्यात मार्गदर्शन करू नये आणि त्यागाच्या कार्यात मार्गदर्शन करू नये आणि काही काही मार्गदर्शकांनी, माझे जे सेवक बांधव आहेत त्यांचे जे मार्गदर्शक आहेत, या मानवधर्माचे जे मार्गदर्शक आहेत, काही काही मार्गदर्शकांनी सेवकांना मुळीच मार्गदर्शन केलं नाही आणि सेवकांनी आपल्या मतानुसार कार्य सुरू केलं. आणि त्या परिपत्रकामध्ये लिहिलेला होता की काही अडीअडचण आल्यास मंडळाशी संपर्क करावा असं लिहिलेला आहे होता. आणि दोन दिवसामध्ये चार तारीख आणि पाच तारीख, या चार आणि पाच तारीखमध्ये सेवक किती शिकला आहे आणि किती नाही शिकला, त्यांनी त्याग केला आणि किती त्याच्या आठवणीत आहे, किती त्याग करू शकतो या दोन दिवसामध्ये, मंडळाचा जे पदाधिकारी आहेत त्यांना या दोन दिवसामध्ये कळलं की आपला सेवक किती टक्के जागला आहे, किती टक्के जागला आहे आपला सेवक. हा आज माननीय अध्यक्ष महोदय, सचिव महोदय, सहसचिव महोदय, उपाध्यक्ष महोदय, कोषाध्यक्ष महोदय, संचालक महोदय आणि संपूर्ण मंडळ यांना कळलं असेल की आपला सेवक आतापर्यंत किती टक्के जागला आहे. तर त्यांना कळून आलं की आपला सेवक आतापर्यंत बरोबर जागलेला नाही आणि त्या कारणास्तव मंडळाशी संपर्क साधा म्हटलं तर होऊ शकते असं झालं असेल की त्या दोन दिवसामध्येच पदाधिकारींना कॉलवर कॉल जात असतील आणि त्यामुळे त्यांनी एक बैठक घेतली किंवा एक विचार काढला असेल आणि त्या विचारातून त्यांनी परिपत्रक काढलं. सहा तारखेला, सहा जुलैला परिपत्रक काढलं की मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. आता सहा तारखेला मार्गदर्शक मार्गदर्शन करू शकतात. जसं लोकांपर्यंत ही गोष्ट गेली, त्या पकडलेल्या सेवकांपर्यंत जेव्हा ही गोष्ट गेली तर त्यांनी काय काम केलं, छोट्या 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 गोष्टी मार्गदर्शक साहेबांना सांगायला सुरुवात केलं किंवा जे चूक झाली ते सांगणं सुरुवात केलं आणि मार्गदर्शक साहेबांना मिळाला आदेश की तुम्ही सेवकांना मार्गदर्शन करू शकता. आणि मार्गदर्शक साहेबांनी सरळ सरळ सुरुवात करून दिलं की चूक झाली त्याग फेल, चूक झाली त्याग फेल. पण यात सेवक कसा चुकला, कशामुळे चुकला, हे जो त्याग फेल होण्याचा मागचं म्हणजे जो फेल म्हणत आहेत मार्गदर्शक मंडळी, तर याच्यात कोण चुकला? सेवक चुकला, मंडळ चुकला की मार्गदर्शक चुकला, हा कुणालाच आपण म्हणू शकत नाही. कारण की हे बारा वर्षाचे त्याग आहेत आणि त्यागी सेवकां त्यागी सेवक त्याग करत आहेत. मग त्यागी सेवक असून त्याग करत असतील आणि या त्यागामध्ये जर सेवक चुकत असेल तर ही बहुत मोठी म्हणजे आपल्यासाठी एक चुकीची बाजू आहे आणि नासमजची बाजू आहे. आणि यासाठी आपल्याला सेवकांना किती जागवायचं आहे हा आज आपल्याला खरं महत्त्व कळलं या त्यागाच्या माध्यमातून. आता मंडळांनी एक त्या याच्यावर लिहिलेला होता की ते सुपारी सुपारी खाता येते, सेंटेड तंबाखू खाता येत नाही. चांगला विचार होता की या त्यागाच्या माध्यमातून किमान आपण नियमामध्ये त्याला नमूद करू शकत नाही, पण या त्यागाच्या माध्यमातून कितीतरी सेवकांची तंबाखू सुटून जाईल या उद्देशाने मंडळाने तंबाखूचं बंधन ठेवलं आणि सुपारी सुरू होती. आता सुपारी म्हटलं तिथं भरडा सुपारी का काहीतरी असं लिहिलं आहे, पांढरीवाली सुपारी असते ते, भरडा सुपारी काहीतरी असं लिहिलं आहे शायद. आता हा भरडा सेवकांना समजलाच नाही, भरडा सुपारी म्हणजे काय हे समजलेच नाही. आणि सगळी सुपारी म्हटलं तर काही सेवकांनी लाल सुपारी घेतली, काही सेवकांनी चिकन सुपारी घेतली आणि याच्यातच सेवक जास्त करून फसले. तंबाखू नाही मिळाली पण यांनी सुपारी खाल्लं. सुपारी, आता ती सुपारी कोणती खाली? लाल. आता लाल सुपारी खाली तर एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस आणि पाच दिवस. दोन दिवसांनी मार्गदर्शक साहेबांना ऑर्डर नव्ह आदेश नव्हता, मंडळाचा परिपत्रक नव्हता की तुम्ही मार्गदर्शन करू शकता, तर हे यांनी कुणाला विचारलं नाही आणि यांनी ती लाल सुपारी खाली, ती लाल सुपारी खाली. अचानक मार्गदर्शक साहेबांना सहा तारखेला परिपत्रक मिळाला आणि तो सेवकांपर्यंत सहा तारखेला संध्याकाळपर्यंत गेला, कुणाला सात तारखेपर्यंत माहीत झाला आणि आठ तारखेपर्यंत जेव्हा मार्गदर्शक साहेबाला विचारायला गेले तर रिझल्ट असा आला की कितीतरी सेवकांचे कार्य फेल झाले. कशामुळे? तर फक्त आणि फक्त सुपारीमुळे, लाल सुपारीमुळे. आता यात सेवक चुकले काय? आणि ही जर चुकून चूक झाली तर यामध्ये कार्य बंद करायचे होते की त्याच कार्य त्या सुपारीच्या सुपारीची माफी मागून सतत कार्य सुरू द्यायला सुरू असू द्यायला पाहिजे होते. हे आता चिंतन मनन करायचे कर करायची गरज आहे. आणि आता काय चिंतन मनन करणार? तीर कमान से बात जबान से आत्मा शरीर से, एकदा शब्द निघाला तो शब्द निघाला, फेल तर फेल. तर यामध्ये कन्फ्युजन झालं. ज्या प्रकारे परिपत्रकावर लिहिलेलं होतं, ठळक ठळक लिहिलेले आहेत, ज्यांचा जमते त्यांनी करावे, ज्यांचा जमत नाही त्यांनी करू नये, सेंटेड तंबाखू खाऊ नये. मग तंबाखू बंद म्हटलं तर चांगली गोष्ट आहे, जशी तंबाखू बंद, मग ती भरडा सुपारी जो लिहिली होती तर त्याचसोबत त्या ठिकाणी जर लिहून असता की लाल सुपारी खाऊ नये, ती उबालली असते किंवा त्याला लाल कलर लागला असते म्हणून लाल सुपारी कुणी खाऊ नये जर असं त्या ठिकाणी लिहिला असता तर सेवकांनी लाल सुपारी खाली नसती आणि ही चूक झाली नसती. ज्या प्रकारे औषध फवारणी करता येते आणि इकडे लिहिलेलं आहे जर औषध उपचार करू नये. फोडाफुंसी झाल्यास मलम अमका म्हणजे फोडाफुंसी झाल्यास मलम दवाई डॉक्टर उपचार करता येणार नाही. ज्या प्रकारे वरती लिहिलेला आहे आणि लिहिलेला आहे जमिनीवर औषध फवारणी करता येते, तसंच जर थोडासा लिहिला असता की भरडा सुपारी खाता येते पण लाल सुपारी खाता येत नाही, तर सेवकांनी ही चूक केली नसती आणि आज कितीतरी सेवकांचे त्यागाचे कार्य आज तुटले नसते आणि मार्गदर्शक साहेबांनी त्यांना तुमचा त्याग फेल झाला असं बोलले नसते. चला ठीक आहे, हा फेल झाला तर झाला. आता यामध्ये अजून असं मला म्हणावं असं वाटतोय की त्याग सुरू करण्याच्या आधी सुरू त्याग सुरू करण्याच्या आधी कितीतरी मार्गदर्शकांनी सेवकांना मार्गदर्शन केलं नाही आणि त्यामुळे ही चूक झाली. कारण की सेवक आत्ताच्या आता बैठकीत ऐकतात आणि बैठकीत बैठकीतून गेल्यानंतर सेवक हा विसरून जाते. मग इतक्या वर्षाचा त्याग केलेल्या गोष्टी कशा काय आठवणीत राहतील? आणि ज्या प्रकारे मग आपण मार्गदर्शन केलं नाही, सेवकांना सांगितलं नाही आणि मग अचानक मंडळाचा आदेश आला, मग अचानक आपण कार्य फा फेल करत आहोत, यात चूक कोणाची हेच काही समजत नाही. पण जास्तीत जास्त आज जो त्यागाचे कार्य या पाच दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये, चार पाच सहा सात आठ या पाच दिवसामध्ये जो बघायला मिळाला, याच्यात सर्वात जास्त प्रकार जो घडलेला आहे तो प्रकार लाल सुपारीचा आहे. आणि लाल सुपारी जमत नाही म्हणतात, कारण की त्याला कलर लागले राहते, कोणी केमिकल लागला राहते, म्हणजे कोणी उभारली सुपारी राहते. हा सुपारीमुळे त्यागाचे कार्य कितीतरी सेवकांचे बंद असा मार्गदर्शक साहेबांनी सांगितलं. म्हणून कसं आहे, पूर्वी पूर्वीच जर ही सूचना असती किंवा कुठं लिखित असता किंवा मार्गदर्शक साहेबांना मार्गदर्शन करण्याची अनुमती असती तर हे प्रकार घडले नसते. आणि जेव्हा आपण कोणत्याही गोष्टी करायच्या आहेत किंवा कोणत्याही ह्या जो प्रकार घडायचे आहेत तर जाणीवपूर्वक एक विचार करून, एक सूत्रीपणा करून हे नियम किंवा सेवकांना मार्गदर्शन जर एक सूत्रीपणासारखं एकसारखं जर करायचं आहे तर मंडळाने मार्गदर्शक मंडळीची, मार्गदर्शक कार्यकर्ता मंडळीची एकोप्याने एक बैठक घ्यावी, एकोप्याने एक नियम बनवावा, एक परिपत्रक बनवावा. आणि तो परिपत्रक पुस्तक तर आहेच, पण पुस्तकातलंही कितीतरी सेवकांना समजत नाही, कारण कुणी तोंडी सांगते, कोणी लिखित सांगते, तर हा तोंडी आणि लिखितच झाल्या नाही पाहिजे आणि यामध्ये सेवकांचे गोंधळ नाही झाल्या पाहिजे. म्हणून ह्या सर्व गोष्टीचा हा जो नवनिर्वाचित मंडळ आहे यांच्यावर एक जिम्मेदारी आहे की जे विखुरलेले आहेत, जे नियम काही सांगण्याच्या पद्धत जे विखुरलेले आहेत, तर त्वरित हा बेचाळीस दिवसाचा त्याग संपल्यानंतर त्वरित मार्गदर्शक मंडळीचं एक काय म्हणतात त्याला कॅम्पस काय म्हणतात त्याला, ते थोडं विसरलो ते नाही का, त्यांची एक बैठक बोलवून त्यांना या सर्व मार्गाविषयी एकसूत्रीपणा आल्या पाहिजे असा त्यांच्यासाठी शिबिर, त्यांचं एक शिबिर घ्यावं आणि त्या शिबिरामध्ये सर्वांना एक समान एकरूपता सा म्हणजे सेवकांना सांगताना सर्वांनी एकरूपता आणावं, यासाठी मार्गदर्शक मंडळीचा लवकरात लवकर हा त्याग संपल्यानंतर लवकरात लवकर शिबिर घ्यावं आणि सर्वात सर्व सेवकात एकरूपता आणावी, एवढंच बोलतोय आणि आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार जी.